मुळा कारखान्याच्या दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीसाव्या साखर पोत्याचे पूजन. मुळा सहकारी साखर कारखान्याच्या चालू गळीत हंगामात उत्पादन झालेल्या दोन लाख एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीसाव्या साखर पोत्याचे पूजन सोमवारी जानेवारी तेरा रोजी कारखान्याचे संस्थापक आणि ज्येष्ठ नेते यशवंतराव गडाख यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. या समारंभात राज्याचे माजी मंत्री शंकरराव गडाख, कारखान्याचे अध्यक्ष नानासाहेब तुवर, उपाध्यक्ष कडुबाळ कर्डिले, संचालक, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. कारखान्याचे संचालक लक्ष्मणराव पांढरे व बाळासाहेब परदेशी यांच्या शुभहस्ते साखर पोत्यांची विधिवत पूजा झाली. कार्यक्रमाच्या प्रारंभात कारखान्याचे कार्यकारी संचालक शरद बेलेकर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष नानासाहेब तुवर यांनी सांगितले की, कारखान्याच्या गळीत प्रक्रियेत आजवर तीन लाख पस्तीस हजार मे टन ऊसाचे गळीत झाले आहे, तसेच तीस लाख लिटर इथेनॉल उत्पादन झाले आहे. चालू हंगामात विजेची दोन पूर्णांक पाच दशांश कोटी युनिट्स निर्माण झाली आहेत. त्याचप्रमाणे कारखान्याचे दैनंदिन गाळप आठ ते साडेआठ हजार टनांपर्यंत होते असून स्टॉपेजेसचे प्रमाण खूपच कमी आहे. तुवर यांनी पुढे सांगितले की, यंदा साखरेचा चालू उतारा अकरा पूर्णांक चौतीस शतांश टक्के व सरासरी उतारा दहा पूर्णांक एकसष्ट शतांश टक्के राहिला आहे आणि यापुढेही उतार चांगला राहील अशी अपेक्षा आहे. ऊस शेतकऱ्यांना दिलेल्या पेमेंट संदर्भात त्यांनी सांगितले की, एक ते डिसेंबर पंधरा दरम्यान ऊस पुरवठा करणाऱ्या शेतकऱ्यांना लवकरच पेमेंट दिले जाईल. तसेच शुगर युनिट, इथेनॉल उत्पादन प्रकल्प आणि बीज प्रकल्प चांगल्या कार्यक्षमतेने कार्यरत असून अधिकाधिक गळीत होण्यासाठी ऊस उत्पादकांनी त्यांचे सर्व ऊस मुळा कारखान्याला गळीतासाठी द्यावा, असे त्यांनी आवाहन केले. योगेश घावटे यांनी आभार व्यक्त केले.